हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण ताई.
तुम्हाला सुदृढ आरोग्य लाभो, भरभराट होऊ देत तुमची भरपूर.
हो. हो ताई, तुमची पण.
<laughs> बोला बोला ताई.
मी ताई किती दिवसाची ट्राय करून राहिली, पण कसं म्हणजे फोन घेतच नव्हते तुम्ही.
नाही ताई, आता तर रोज चालू आहेत आपले अनुभव.
हो काय?
हा, उलट आता 8 तारखेपासून माझे बंद होतील.
हो काय?
कारण आता ते कसं आमचे जरा इलेक्शन ड्युटी नंतर बरेच काम आहेत आता हे इलेक्शनचे ना.
हो का ताई?
हा हा हा.
माझा एक महिना अगोदरचा आहे अनुभव.
हा हा, सांगा सांगा.
आईला कसं असं बाहेरची बाधा होती, म्हणजे 18 वर्षापासून.
बापरे.
हो, आणि ते कसं लक्षातच नाही आलं. समोर कसं, हो, समोर तिला कसं ॲसिडिटी.
बरं बरं. हा
आम्ही म्हणजे असं दवाखान्यातच जात होतो.
हा हा हा.
मग एक दिवस ना ताई इतका त्रास झाला की खूपच. मग माहीत आहे का ताई, मला काहीच सुचलं नाही.
हा
मग दादा केंद्र दादांना फोन केला सकाळी नाही की दादा म्हणजे बिझी असतात म्हणून 7 वाजतापासून.
हा. हो, ते त्यांची पूजा वगैरे चालू असते ना सकाळी.
मी ना ताई दादाला माहीत आहे का 25 फोन केले सांग.
किती? <laughs> बोलले बोलले दादा मला.
25 कॉल. हां हां.
हा हा.
आणि दादा म्हणे का?
हा, सांगत होते दादा मला. हा
हां. आणि मग ताई मी दादाला म्हणजे मी स्वामीला अशीच म्हणत होती, दादाला फोन उचलू द्या उचलू द्या. मग दादाने फोन उचलला आणि दादा म्हणाले तुला समजत नाही का म्हणे, ते मी पूजेत असतो म्हणून म्हणे.
हा. <laughs>
म्हटलं दादा काही करा म्हटलं तुम्ही, माझी आई म्हटलं कशीची कशीच करत आहे म्हटलं, आता मी काय करू म्हटलं.
हा हा.
तर दादा म्हणे तिला म्हणे का म्हणे सब्जाचं बी आणि गडी साखर दे म्हणे, आणि म्हणे लवकर म्हणे 11 वेळा तारक मंत्र तीर्थ कर म्हणे.
बरोबर. खरी. हं, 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 हं.
मग मी ताई तसंच केलं, ते तारक मंत्राचं तीर्थ करायला लागली आणि ताई इतकी घुमत होती ते.
हो.
हो, आणि खूपच. आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे मला कसं त्याच्यातलं कळलंच नाही काय, मला असं वाटलं की असन बा काहीतरी.
बरोबर. हा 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 हा.
मग दुसऱ्या दिवशी ना ताई अजून पुन्हा तसंच झालं.
अरे.
पण हां, मग आम्ही काय केलं ताई, तिला देव माझ्यासमोर बसवलं तीर्थ करताना.
हा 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 हा.
आणि आणि म्हणजे कसं एकदम स्वामींना असं बुद्धी दिल्यासारखी मी ना तिला नाव विचारलं ताई, तू कोण आहे म्हणून.
हा
हां. आणि तिनं माहिती आहे का तिचं नाव पण दुसरं सांगितलं. ते 18 वर्ष अगोदर झालं होतं तिला, पण ते तिच्या म्हणजे अंगातच होतं, पण असं एकदम समोरासमोर आलं नाही ते.
हा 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 हा.
आणि आता कसं पूजा वगैरे स्वामी करते ती.
हं, हं, हं.
तर त्याच्यामुळं म्हणजे मग माहिती आहे का ताई, कायचा सण होता आपल्याकडे, अखरबग नाही, त्याच्या गुरुपौर्णिमा की काय होतं गुरु.
बरं, बरं. हां.
हा, तर मग आम्ही माहिती आहे का ते आता म्हटलं स्वामीले नैवेद्य होऊन जाते, आम्ही खीर पुरी सगळं नैवेद्य केला ताई.
हां, हां, हां.
आणि सगळ्यांचं जेवण झालं, ताट वगैरे झालं स्वामीचं, तर त्या डब्यातली ना ताई अर्धी अर्ध अर्ध होऊन गेलं सगळं, खीर हे ते सगळं सकाळी.
हं. अरे बापरे!
हो, अचानकच. तर मग माझ्या भावाला विचारलं, तू संध्याकाळी जेवण केलं का म्हटलं पुन्हा, तर तो म्हणे नाही म्हणे, मी काहीच नाही केलं म्हणे.
हां. हां. हां, हां, हां.
तर मग ताई आम्ही काय केलं, ते सगळं कोणीच जेवण नाही केलं ते पुन्हा सकाळचं आम्ही सगळं बाहेर टाकून दिलं.
अरे बापरे!
हा, आणि मग ताई दुसऱ्या दिवशी की नाही, मग तिसऱ्या दिवशी पुन्हा तिला माझ्या कसं मोठ्या बाबाकडे ना कार्यक्रम असते दिंडीचा, विठ्ठल रुक्माईचा तो कार्यक्रम होता.
हां. हां, हां. हां, हां, हां.
माझी आई अशी म्हणत होती, म्हणे स्वामी आता आमच्याकडे कोणी येत नाही जात जाईन म्हणे की बाईले बाहेरची बाधा आहे बा म्हणून.
हां. हां, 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 हां.
हा, म्हणजे सगळ्या गावात जशी बोंब होईन यांच्याकडे बा यायचे असं असं आहे, आमच्या घरी कोणी येत नाही जात जाईन असं.
बरोबर, बरोबर. हां, हां.
मी म्हटलं मग मी पुन्हा दादाला त्या दिवशी मी जेवण नाही केलं त्या दिवशी.
आई गं! हां, हां.
मला म्हटलं स्वामी म्हटलं तुम्ही काय आहे तर म्हटलं आता आज कळू द्या म्हटलं हे म्हटलं.
हं, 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 हं.
तर मग पुन्हा दादाला फोन केला, दादा म्हटलं मी आज असं असं केलं म्हटलं, तिच्या हातीनं ताई मी तिला म्हटलं, तिनं नाव सांगितल्याबरोबर हे घर कोणाचं आहे म्हटलं, तर स्वामीचं घर आहे म्हणे हे.
हं. अरे वाह!
हो, आणि मी म्हटलं तू आली कशी म्हटलं मग इथपर्यंत, तर येऊन गेली म्हणे.
हां. हं. अय्या!
तर हो, मी म्हटलं तू आता इथून जाता की नाही, तिनं नाटकं केले ताई, स्वामीले डोक्यावर घेतलं बया, हा हातात घेतलं, रडली ते जातो जातो म्हणून, आणि गेलीच नाही ताई ते.
अरे बापरे! अरे बापरे!
अजून पुन्हा त्या दिवशी मी इतकी म्हणजे जिद्दीनं भिडली होती ताई की ते थोडंसं हे व्हायला लागलं की मी तारक मंत्रात तीर्थ करायला बसून जात होती.
हां, हां, हां.
हा, आणि माहिती आहे का दादांनी जशी मला सेवा दिली ना त्या दिवशी माझी आंघोळही नाही झाली होती, काहीच नाही, तशीच तीर्थ करायला बसून गेली.
हां.
पण पहा ताई किती म्हणजे स्वामीची कृपा की स्वामी वेळेला महत्व आहे.
बरोबर. हो. मग काय-काय सेवा दिली होती दादांनी?
म्हणजे कसं दादाने दिली होती फक्त 11 वेळा तारक मंत्र म्हण आणि ते उदी तिच्या कपाळाला.
हां.
मग ताई मी म्हटलं स्वामीले म्हणजे दादा म्हटलं, दादा एकदम चुप राहून गेले. मी म्हटलं दादा म्हटलं मी तीर्थही केलं सगळं केलं पण हे होऊन नाही राहिलं म्हटलं, लोक आम्हाला म्हणतील म्हटलं की तुमच्या घरी इतकी मोठी शक्ती आहे स्वामी शक्ती, आणि तुम्ही आता आम्ही बाहेर कुठं जावं म्हटलं दादा हे घेऊन म्हटलं, असं म्हटलं आम्ही सगळ्या गावात बोंब होऊन जाईन म्हटलं.
हं. हां. बरोबर. हां, हां. बरोबर, बरोबर.
तर दादा चुप राहील. दादा म्हणे आता तू काही नको करू म्हणे, 3 अगरबत्त्या लाव म्हणे, कालभैरव अष्टक म्हण म्हणे.
अच्छा. हां, हां, हां.
आणि मी कालभैरव अष्टक म्हटलं आणि म्हटलं ताई, आणि तिच्या डोक्यावर ते उदी टाकली आणि ते त्या दिवसपासून ना ताई ते गायब.
हं. हां.
म्हणजे तिनं ना असं वचन घेतलं ताई, हातात फुलं मागितले, अक्षिदा मागितले, मी म्हणे आता तुमच्या घरी कधीच येणार नाही म्हणे.
अरे वाह!
हा, आणि ताई स्वामीले घेऊन ते गेटच्या बाहेर घुसत घुसत निघाली ताई.
स्वामींना घेऊन?
हा, स्वामीला डोक्यावर घेतलं तिनं आणि मी आता कधीच नाही येणार म्हणे ह्या घरात म्हणे.
अरे वा.
माझा जीव कसा कसा होते म्हणे आता म्हणे.
अरे वा.
इतकी रडली ताई ते, मला मुक्ती पाहिजे म्हणे, मी खूप दिवसापासून भटकून राहिली.
आई ग. मग गेली ती?
आणि तेव्हा हो. आणि ताई माहिती आहे का, आता ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहेच म्हणा माझ्या आईला, आता गोळ्या वगैरे चालू आहे.
अरे वा. हा हा हा.
तर आता मी म्हणजे दादाच्या म्हणजे ते लाईव्ह आरती असते ना, तर मी माझ्या मनात म्हटलं, स्वामी म्हटलं आता हे इतकं तर क्लिअर केलं म्हटलं तुम्ही, आता हे क्लिअर करा म्हटलं.
हो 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 हो. हा.
मी 11 आरतीले स्वामीच्या म्हणजे आरती करण म्हटलं घरूनच, आपलं तर काही येणं होत नाही म्हटलं तिथपर्यंत.
हा हा हा. बरोबर. आणि त्या दिवशी कोणत्या दादांना फोन केलेला तुम्ही?
तर हे केंद्रे दादांना,
हा, आणि आता आरती कोणाची बघितली तुम्ही?
हे प्रदीप दादा सोनवणे आपले.
अच्छा. हा हा हा.
हा, ते लाईव्ह आरती असते ना, ग्रुपला जॉईंट आहे तर.
बरोबर. बरोबर. हो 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 हो.
हा, तर इतका मोठा प्रचिती दाखवली स्वामींनी.
मस्त मस्त. खूप छान, खूप छान ताई. तुम्ही कुठून बोलताय आणि?
मी अमरावती जिल्ह्यातूनच आहे, खेडे.
नाव सांगायचंय?
नाही आता सध्या नाही.
बरं बरं, नका सांगू, ठीक आहे.
हां, तसं तर माझं नाव आलंच असेल ना ताई मोबाईल.
हा, मी शेअर करते. हा. आलंय, माझ्याकडे आलंय ते, म्हणून तर मी विचारते, कोणाला सांगायचं असतं कोणाला नसतं सांगायचं ना.
हा हा हा. माझ्या भावाचा, ताई तुम्ही ओळखलं नाही का?
हा, मी शेअर.
माझ्या भावाचा खूप मोठा अनुभव शेअर केला होता मी.
गुजरातला गेला होता तो, लग्न केलं होतं दुसरं, तेच ना?
नाही नाही ताई, तो त्याचा ॲक्सिडेंट झाला होता खूप मोठा, दारू व्यसनी होता तो.
हा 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 हा.
आता ओळखलं असेल तुम्ही. हो.
हा, मी शेअर करते ते.
आता तर ताई, हा आता खूप चांगला आहे ताई आमचा.
हं? हो ना. भाऊ काय करतो आणि आता?
तो पोलीसमध्ये आहे.
आता व्यवस्थित आहे ना सगळं त्याचं?
हा, आता सगळं व्यवस्थित आहे.
अरे वा वा.
आता एवढीच इच्छा आहे ताई की लग्न लवकर लवकर लग्न झालं पाहिजे.
होईल होईल. त्याचं झालं नाही का अजून?
नाही, व्हायचंच आहे.
तुम्ही लहान आहेत का त्याच्यापेक्षा?
नाही, मी सगळ्यात मोठी आहे.
अच्छा, मग तुमचं?
मला एक मुलगी आहे, माझे मिस्टर वारले ना.
अरे, केवढी आहे मग मुलगी?
मुलगी 12वीला आहे.
एवढी मोठी मुलगी?
हा.
बाई, मला तर तुमच्या आवाजावरून वाटलं की म्हणजे काय कॉलेजची मुलगी वगैरे असेल तुम्ही याचं.
नाही नाही, मी माझाही अनुभव शेअर केला होता तुम्हाला, ते व्यसनी होते. माझ्या मुलीचा ॲडमिशनचाही केला होता मी.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा, चालेल. हा, ते कसं आता खूप दिवसांनी आला ना तुमचा अनुभव, हे ज्यांचे लागोपाठ येतात ना ते लक्षात राहतात ताई.
हा. हो ताई. हा हो, बरोबर आहे ना.
हा हा हा. शेअर करत जा हा. मी शेअर करते.
हा हो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.